सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवतो मॅंगो रबडी केक. तर इथे मी आता मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, मोठंच घेतलेला आहे आणि इथे एक कप भरून मेजरमेंटच्या हिशोबात मी इथे रवा घेतलेला आहे. तर तुम्ही वाटी वगैरे घेऊ शकता. आणि त्याच्या अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि दोन वाट्या दूध, म्हणजे छोटी वाटी दोन दूध. आणि इथे दोन आंबे घेतलेले आहेत. आंबे पण पिकलेले आहेत म्हणून मस्त साखर मी कमी घातली, कारण की आंब्याचा गोडवा सुद्धा त्यात येईल. आणि इथे मी तेल घातलं अर्धी वाटी. नंतर मस्त फिरवून घेतलं मिक्सरला. बघू शकता तुम्ही किती छान असं बॅटर झालेला आहे तयार. खूप छान असा बॅटर तयार झालेला आहे. हा मी आता काढून ठेवते, एका भांड्यात काढून ठेवायचा आहे अशा प्रकारे. तर ह्यात रवा आहे म्हणून आपण याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. जेवढं काढता येईल भांड्यातनं तेवढं काढून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान झालेला आहे, मस्त एकदम स्मूथ. तर असं मिक्स करून घेतला छानपैकी. तर त्याला मी झाकण देऊन ठेवून देते. दहा मिनिटासाठी ठेवायचे, कारण की रवा फुगला जाईल मस्त. दहा मिनिटानंतर तुम्ही बघाल तर इथे रवा तर फुगलेला आहे. तर यात मी बेकिंग पावडर टाकलेली आहे, बेकिंग सोडा नाही टाकायचा आहे आपल्याला, बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता मी मिक्स करते तर यात बबल्स यायला चालू झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त असा सॉफ्ट झालेला आहे बॅटर, बबल्स आलेले आहेत मस्त. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, तर तो नॉनस्टिकचा, तुमच्याकडे पूर्ण नॉनस्टिक असेल तुम्ही घेऊ शकता. इथे नॉनस्टिक खराब होतो, तर इथे मी बटर पेपर लावलेला आहे, तर मी त्यात टाकून घेते. पॅनमध्येच बनवणार आहोत. इथे मी सर्व बॅटर टाकून घेतला अगोदर त्यात. अशा प्रकारे पूर्ण लेवल करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला यात तुटी फुटी ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, ऑप्शनल आहे, मी नाही केली आहे. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला मस्त, तवा गरम झालेला आहे. तर आता इथे मी पॅन ठेवून गॅस स्लो करते आणि त्याच्यावर झाकण देते. इथनं हवा निघायला जागा आहे म्हणून तिथे मी टिश्यू पेपर लावून घेते, छोटासा तुकडा. असा स्लो गॅसवर अर्धा तास आपल्याला शिजवायचं आहे. अर्धा तास अर्धा तास शिजवायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघाल तर पूर्णपणे केक इथे रेडी झालेला आहे. पण आपल्याला याला लगेच हात लावायचा नाही, याला थंड होण्यासाठी आपण असं साईडला ठेवून देणार आहोत.
त्यानंतर इथे मी आता रबडी बनवते. तिथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला जेवढी साखर पाहिजे दुधाच्या प्रमाणात तर टाकायला लागेल. तुम्ही जेवढं गोड कमी खाता तेवढं, गोड जास्त खात असेल तर जास्त. तर इथे केकमध्ये पण साखर आहे, त्या हिशोबातच आपल्याला यात साखर टाकायची आहे. त्यानंतर मी यात टाकते केसर, वेलची पूड आणि चांगलं मिक्स करून घेते. आणि आता आपल्याला याला आट दुधाला एकदम असं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे उकळी आलेली आहे छान. गॅस मी स्लो केलेला आहे. दूध अर्धा करून घ्यायचा आहे मस्त. बघू शकता तुम्ही छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा वास सुटलेला आहे. शिजवून घ्यायचं आहे मस्त. तुम्ही बघू शकता इथे किती छान उकळी आलेली आहे. तर इथे रबडी तर तयार आहे. गॅस मी करते बंद. जास्त जाड केलेला नाही आहे, कारण की केकमध्ये ऑब्झर्व झाली पाहिजे अशीच मी ठेवली आहे. तर आता इथे आपण रबडी तर रेडी झालेली आहे. तर केक काढून घेतोय पॅनमधनं. बघू शकता इझिली निघला जाणार आहे, एकदम इझिली. अशा प्रकारे काढला. मस्त शिजलेला आहे खाली पर खालून पण आणि वरती सुद्धा. पेपर काढला आणि आता याला सरळ करून याच्यात आपल्याला असे डॉट डॉट करायचे. तर काटा चम्मच किंवा तुम्ही चाकूने पण करू शकता. तर अशा प्रकारे मी डॉट डॉट करून घेते त्याच्यावर, कारण की रसमा रबडी सॉरी रबडी आतमध्येपर्यंत गेली पाहिजे म्हणून अशा प्रकारे करायचं आहे. मी हा केक मँगो केक तर मी बनवलेला, पण हा असा केक मी पहिल्यांदा बनवलेला. पण मला पण भीती वाटत होती सर्वांना आवडेल की नाही आवडेल, कसा होईल, पण सर्वांना खूप आवडला, घरात खूप आवडला. माझी मुलं तर म्हणतात की मम्मी परत बनव. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी आता रबडी तर टाकून घेतलेली आहे. तर याला आता आपण सजवून घेऊया. तर इथे मी मँगोचे असे छोटे छोटे तुकडे केलेले ते सर्व बाजूने लावून घेते आता. अशा प्रकारे बघू शकता किती छान वाटते बघायला सुद्धा. आणि आता वरून मी इथे पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत. एकदम असं चुरा करून त्याचे तुकडे टाकलेले आहेत. बघायला खूप छान वाटेल, खायला तर खूपच छान लागलेला मस्त. आणि इथे मी इथे गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत सुकलेल्या, तर मी घरातच सुकवून घेतलेल्या. अशा प्रकारे इथे मँगो रबडी केक खाण्यासाठी एकदम रेडी आहे, बघू शकता. तर अजून सजावटीसाठी मी इथं एक मँगोची खाप घेऊन तिचे छोटे तुकडे करून असा एक हे बनवून घेतला. बघू शकता तुम्ही केक किती छान वाटतोय. तुम्ही घरात बर्थडे वगैरे असेल तर तुम्ही करू शकता खाण्यासाठी. केक रेडी आहे.